सकाळी प्रियंकाने मला ओवळलं, मी नाग झालतो नाग झालतो
हं. बरं झालं की, चांगलं झालं की, आनंदाची गोष्ट आहे की. बघितलं की, दोनदा बघितलं.
मी असं केलं केलं आणि
<laughs> दोन्ही हाताने नसतं करायचं, असं अशी फडी काढायची असते, असे असं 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 डवला टस तो असं करतोय, असं असं नसतं करायचं.
कशी हो तसं करायचं होतं. मी दोन्ही साईडला केलं.
हे दोन हाताला असं नसतं करायचं, असं करायचं असतं, असं असं असं
ती कोबरा म्हणतात त्याला, त्याला प्रियंका भिली असती लय.
असं असं डसायचं.
होय लोक असं असं करायचं होतं. मग मी के
नागाची फडी कशी असते, अशी अशी नागाची फडी, अशी अशी.
होय का, ते तिने माझ्या हातावर मेहंदी काढली ही बघ बरं.
चांगली आनंदाची गोष्ट की मग चांगली.
आनंदाची काय गरज आहे मला काढायची?
आर आर पंचमी सण ही बायांचा गड्यांचा, बायांनी नटान गड्यांनी कुठं जावं, गड्यांनी नटायचं असं.
मी कुठं म्हणतोय मला नटवा, पण ती काय पण करते मला आहे.
मग चांगले उलट आनंदाची बातमी की चांगली उलट.
पण झोपीत मी होतो, झोपीतच मला मेहंदी काढली.
मग चांगले की एका एक अरे एखादा नवरा माझ्या हातात मेहंदी काढ म्हणत बायको काढत नाही, ती म्हणते मला मलाच पुरत नाही.
तसं नाही, पण आज मेहंदी पर्यंत गेली, उद्याच्याला मला काय केलं म्हणजे तिने.
मी आहे की काय केलं बघते तिच्याकडं. नाही तिने काय केलं मी बघते की तिच्याकडं.
हम्म तसं नको, काय पण करते मला झोपीतच.
कशाला काय नको रडू गं.
तिला सांग काहीतरी.
हा बरोबर सांगते तिला, लाव का दोन झपाटे तिला आता.
तिला म्हणाव कशाला माझ्या लेकाला त्यासाठी लगीन केलंय तुझं, रातच्याला मेहंद्या आणि फिंद्या काढाय.
ती म्हणे तुमचा हक संपला आता माझा नवरा या.
तिच्या मायला तिने शब्दाने बोलू दे बरं. तिला परत त्याला तुला सांगतो अशी हे करतो ना बघ मग.
म्हणे लग्नाच्या आधी तुमचा लेख होता, आता लगीन झाले माझा नवरा.
तिने बोलू दे बरं, ती नुसतं शब्दाने का बोलू दे नाही, तिला नवीन साडी घेतली तर माझं नावच
नवीन साडी आईला घेतली का नवीन साडी? मला का पंचमी आहे आई तर तुला हजार पाचशे रुपये.
आईला काय. हा तिने माघारी बोलल्यावर तुला तुला नवीन साडी घेणार मी
ये का प्रियंका बोल माघारी बघू पैसे देतोय मला हे.
देणार. तिने माघारी बोलू दे बरं,
म्हणजे तिला देणार का मला देणार?
तिला देणार का म्हणजे मला देणार,
म्हणजे ती माघारी बोलल्या मग मला पैसे देणार का तिला देणार?
कोणाचं पार्ट जड आहे त्याला देणार. हा
कुणाचं जड आहे मग, तुझं का तिचं का तिचं?
तर पण ती माझ्या आई अन्याय खरंच करायला लागली, माझ्या अन्याय आली आजकाल मला काय पण करते.
दोन गाड्या दोन गाड्या आहे तो, दोन गाड्या आहे तो.
अयो आई पण मला भंगाड म्हणते, कसं व्हायचं माझं बाबा.
बायकोने हाताला मेहंदीला बनवून कागदच काय बांधतोय, रुमालच काय बांधतोय, दोराच काय बांधतोय, हात असाच काय करतोय खेकड्याने, एवढं ढोंग असतं होय.
पण
उलट आनंदाची बातमी, उलट एखादा म्हणजे मेहंदी लावली नखपाली लाव माझ्या हाताला, एखादा हात मोहरा धरतो असा आणि लाव मला मेहंदी नखपाली.
अगं हे मर्दाच हात आहे असं कसं कसं मी चार चौकात ती मांडव मांडव थपटू घे असं मर्दासारखं पैलवानासारखं कसं मी थपतो हात सांग बरं.
मग असू ती मर्दानी लाव, चार चौघाला हात दाखवायचा का असा?
म्हणे लागा कशाचं मर्दाच्या भाषा करतो तू, तुझ्याच हातावर मेहंदी तू मर्दाच्या भाषा कर.
पैसे नाहीत आणले
काय रे तुमचं
मी, काय सांग आले होते पैसे तेव्हा, पैसेच नव्हते माझ्याकडे.
मग अशी दिलं गेला का तुला?
पतंगाची शूटिंग केली ह्यांची तिघांची पण
केली कोणी तो
केलं. आता एडिट करायला जायचंय.
हम्म.
हम्म. तुला काय गुलावलं असन तिने थोडं
कोणी नाही भाऊ, काय बोलवायची ते. तिने मला दाखवलं आता हा का म्हणली सकाळी व्हिडिओ कसला केला त्यांनी बघा. म्हणलं बरं चला येतं एवढं कला करायला, आणि त्याच्या ध्यानात बी बरं येतं म्हणलं बोलायला.
जर हाय तीस.
नाही एवढं बोलाय बी बरं ध्यानात येतं म्हणलं.
अरे माझ्या अन्य माझ्या
ह्याकडे असा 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 हात करतोय. आणि प्रियंकाने बघा मला काय केलंय. चार माणसात जायला येत नाही, मित्रात जाय येत नाही, कुत्रा जाय येत नाही, दुकानाला जाय येत नाही.
माझ्या बाप गावला रे जाग्यावर मार त्या हाताने कशी मांडी थापटू, हा मर्दाच्या भाषा कशा करू?
तुला कोण थापट म्हणतंय काय माझे? पण कशाला करतो तो, करू नको ते.
कोण काय गरज आहे असले माझा रातच माझ्या इज्जतीला हात घालायचं.
मग आरत पण उलट चांगली हात रांगला की बायाने काढावं, गाड्याने काढावं, गडी पण त्याला नटा वाटतं, बायांना नटा वाटतं. बायांना कसं नटा वाटतं, हातात बांगड्या असावं, मेहंदी असावं, नखपालीस असावं, नवी साडी असावं, नवं नवं असावं सगळं. नवऱ्याने हौस मौस करावा. आमचा नवरा जन्मात कवा साडी घेत नाही काय नाही.
मला मला तर भ्याच वाटायला लागलं इथं झोपायचं आज.
चल तिकडे झोपाय मग.
मग तिकडंच येणार आहे मी, मला इथं नको झोपायला, नको
काय काय करते त्याला ते काय खाती पिती.
नको रातच्याला मला काय पण करते.
आज आज मेहंदी काली, उद्या नखपालीस लावली हाताला, दुसरं काय करते.
नरड धरलं होतं त्या दिवशी
तिचा जीव तर आहे का तेवढा नरड धरायला?
बाबा. तुला खोट वाटलं हिला विचार, ही नाही म्हणले खोट वाटलं हिला विचार.
होय बाबा. बाटंगा माझा कसा हसतो या बारकोचा.
ए बाटुल्या पप्पा नरड धरलं होतं ना तिने, हा धरलं होतं ना मम्मीने. सांग सांग मग तुला मी गाडी चक्कर आणतो. धरलं ना, धरलं ना, हा धरलं ना, धरलं ना पप्पाचं नरड मम्मीने.
नाही म्हणते बघ, नाही म्हणते.
तू खरं बोल मग तुला मी गाडी चक्कर आणतो, दुकानला जाऊ आपण. धरलं होतं नरड? हा
चल बरं तुझ्याकडे खरं खोटं करायला चल बरं.
चल बरं चल.
आणि नाही म्हणल्यावर काय करते?
नरड धरलं होतं. अय तू आईचं नरड धरलं होय दातीच के ह्यासाठी आई सोबत येते.
इथल्या बोटाचं त्या बोटा करताय आता काय?
हा नाही ना ह्यासाठी त्या दिवशी मला म्हणती आई सोबत याय ना, मला झोपा येत नाही येत नाही.
चला पोळण मला.
आता मला कळलं.
आयो किती खोटं बोलताय तुम्ही, सगळ्यांना दिसतंय किती उलट पालट बोलताय लगेच.
अगं आई मला म्हणली आईला आता एवढा आता एवढ्यात आईला म्हणलं आई तू हिकडल्या घरी काय येत नाही इतक्या दिवसात येते काय बाबा म्हणली. एक दिवशी झोपली होती तू नव्हतं म्हणून हिने बघत बघतच माझं नरड धरलं होतं. होय त्या तरी आज मला कळलं मित्रांनो की आई इथं का झोपा येत नाही.
काय आता कधी धरलं?
आईने आता तिकडल्या खोलीत मला सरळ सांगितलं नरड धरलं होतं तुझ्या बायकोने. आता जा विचारतोय का तो नरड धरलं होतं,
अहो नव्हतं धरलं.
मग काय कस काय म्हणते या
मी काय हवे भूतभीत नरड धरायला.
नरड धर ये नाही भीती येत. मग तू कधी सांगायची इतक्या दिवसांनी असतं काय?
तुम्ही इकडं तिकडं बोलताय काय?
अरे तिला धर वाटलं पण माझं नरड धरलं, धरू दे, मारलं तर नाही ना मला तिने.
अरे पण काय सांगते ते नरड
तिच्या तिच्या हातात सुटून गेली मी बाहेर.
काय ग, काय नरड धरलं तू?
नाही सुटून बाहेर गेली ती. म्हणली आता परत येऊ नये आपल्या घरी.
काय का हे तरी म्हणलं माझी आई इथं ह्या घरी का थांबा नाही सारखं तिकडच का पळती तिकडच का पळती या.
जावा पोळण माग सारखा.
हा आज मला कळलं की नरड धरलं होतं आईचं. किती किती दिवस झाले ह्या गोष्टीला?
झालं असं महिना पंधरा दिवस.
होय का? आयला सका होय काय
त्याच्यामुळं त्याच्यामुळे तुला कुठं जाऊ नको म्हणते, इथं थांब.
मला तो तवा सांगायचं असतं तुला सांग.
कशाला तुमच्या दोघांची भांडणं लागाय बाबा, म्हणून सांगितलं नाही, गप्प बसली मी.
नाही नाही नाही, ही ही सांगायचं असतं तुला सांगतो, हाताखालनच काढलं असतं तुला सांगतो ताईला मी.
म्हणलं म्हणलं नवरा बायकोचं कशाला भांडणं लावायच्यात, कशाला ह्यांची सासराची तुटातूट करायची आहे. म्हणून म्हणलं जाऊ दे, म्हणून द्या, आपण जायचं नाही म्हणलं, जायचं रहित करायचं, पण कशाला सांगायचं म्हणून तुला सांगितलं नाही.
नाही नाही नाही, मला तू तवा सांगितलं असतं ना, ही मला सहन होणार नाही. जर तुला सांगतो हिने जर असं काय केलं तर तुला सांगतो मी पायजन करेन ना तिला, नवीन पायजन कर.
तिला नवीन साडी आणणार कर की.
नाही परत आईचं नरड धरलं तर तुला सांगतो, ए पिलो तुझ्यापाशी दहा एक हजार ठेवाय देईन.
जर का तिकडं तिकडला दिवस तिकडं नाही.
बघितलं का?
होय होय
आई जवळ द्या, माझ्या जवळ नको.
अगं दहा हजार कशाला, आता तू गैरसमज कर.
होय.
आज चुकून काय झालं पिलं तर असं कमी जास्त आहे, कारण तू असले नाही तर त्यासाठी तुझ्यासाठी.
हम्म. मग बाबा तुझं गेला आलं, मी माझं लावलं.
ओ को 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 इकडं को को गेले तर देवाला खाली केला.
ए बघ देवाचं उद्घाटन केलं.
अरे तू काय पोरगी का काय बिताड आहे तू, सारखं देव का.
अयो दुर्गा, ह्या देवाला ती जागाच बदलावं लागल
तुला म्हणलं वर कर, तुझ्या हाताला नाही यायचं उगं.
तर मी आज नागपंचमीचा नागपंचमीचा निवड
अहो तिथं बसायची असतं काय
आवाजात ठेवायचंच नाही, तिथनं बाजूला काढायचं, खालचं हे जे ठेवायचं, वर ठेवते ना ते खाली ठेवायचं.
दाखवलाय समज. बघितलं? हो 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 का देव, हो का देव,
माणसं येतात ना तिथं
काय करावं आता ह्याला? तर आज्या तर त्या खाली पण बसते ती राईट.
ना देवाच जागाच तर ती वर देवाला म्हणतात देवावर टांगू नाही.
काय करावं आता, समजा देव खाली गे. काय काय आता किती वेळा घेतो पैसे, तिकडं दोनदा घेतले पैसे माझ्याकडून. काय हे बघ बघ भाकर फुगली इकडं बघ, हे अशी भाकर फिकर भाजायची किरवसती.
नको परत म्हणता बायकोने मला भाकर भाजायला लावली.
सकाळी मला म्हणती आत्याला बोलाव की भांडी घासायला.
होय काय ग, मला भांडी घासायला लावती होय?
हा
तुम्ही काही बोलताय, जावा तिकडं.
म्हणले मी कशाला खोटं बोलून, बाळकृष्णाचा अवतार माझा, मी कशाला खोटं बोलून.
म्हणजे तू सासू झाली का मी सासू झाली?
आपल्या तोंडातून कधी खोटं येत नाही, कधी काय आपण लावालावी करत नाही, फुगाफुगी करत नाही. तसलं गेलं देव वरनं बघतो ना समजा, कशाला तसलं मी करेन. बाप जन्म रे बाबा हे केलं काना कानाला खडा कानाला खडा, तसलं मी काय सुद्धा करत नाही. टाक टाक भाकरे ये आई आहे तू बस, चलते तर बस आहे दिवाणवर.
पोळ्याच खायला घालते तुम्हाला आज.
माझ्या आईसाठी तिकडं टी टी व्ही फिवी इथं टी व्ही बघत बस, इथं टी व्ही
तुम्हाला वाटण्याची भाकरच करत नाही. थांबा काय बोलताय,
दिला दिला.
हा टी व्ही बघत बस, लगेच लावतो त्याला काय येतं. माझ्या आईला टी व्ही लावतो मी काय हा टी व्ही लावतो माझ्या आईला इकडं बघा. हा बघ बघत बस आहे टी व्ही. काय म्हणते का
तुम्हाला पोळीच खायला घालते आज.
हा
पोळीच खायला घालते बघ काय होतंय.
ते
जशी दुसऱ्याला नाव ठेवता तसं तुम्हाला पण होतं ना त्या पोळीने. सांगू का कशामुळे खात नाही?
ते मग ते काय कर मग तरी मग तो आपा तर इकडे येत नाही, तुम्हाला वाटतं तू आपाच
होय हो भाकर सारखं भाकर. तुम्ही गप बसा, काही नका बोलू तोंडाला यायचं.
नरड धरल्यामुळे हे तू तिकडं काहीतरी गंमत केलेली.
आईला मी तिकडं बसवलंय.
जावा तिकडं.
अगं तुझी माया आहे मला, म्हणून तर तुला सांगतो मी काय काय गोष्टी हे करत असतो. थांब जरा मला ऐक. बघा माझ्या आईला हा
असलं कशाला लावून दिलं असलं कशाला लावून दिलं मालिका लाव की ही ही पोरांचं बघायचं आहे
असं तुझी बघ ती काय म्हणती बघितलं प्रियंका,
काय.
लईच आई आई करताय तुम्ही. चांगलं माझ्याकडनं भाकरी आता आत्याला कळतंय का हातभार लावावं, मी भाकरी करते त्यांनी भाजावं. हा कसं नुसतं टुमटुमी चालू आहे म्हणली. हा माझाच कुठवर रागात त्याचा जीव खाचान म्हणती या आई आई तुला आई दिसते काय म्हणली.
अशी म्हणली खरं म्हणली का असे?
आता आई आली की लगे आईच्या पुढं लई तोंडा पडूस तर करायला लागलाय. आताच मला म्हणली चल.
चल बरं तिला विचारायला.
ए आई म्हणती पोरगी एकटीच करते मी हातभार लावते. तिला माया आली म्हणली कोडो म्हणली कोडो म्हणली टीव्ही लावून मला देतो काय तू, टीव्ही लावून देतो, पोरगी एकटीच भाकरी करती.
अयो, जावा की तिकडं, माझ्या भाकरी खराब तिकडं जावा तुम्ही.
हो काय हो आली हो आली हो काय असं हाणलं का
तुला माझ्यापाशी एक बोलतोय, तुझ्यापाशी एक बोलतोय, म्हणजे आमच्या दोघीच भांडणं लावून देतो का?
काय मी कशाला बालकृष्ण जाव तर बाप खडा कारण अरे देव माफ करीन, देव वर्ण बघतोय समजा, मी कशाला खोटं बोल,
नाही नाही मला तिथे एक येऊन बोलतो मला मला काय म्हणतोय
मी काय बोललो? तूच म्हणली की आता पोरगी एकटी भाकरी करते आणि मला टीव्ही लावून देतो, ही टीव्ही बंद कर, मी भाकरी ती थापती मी लाटती आणि तूच आली की इकडं. मला काय करायचं बाबा, तुमचं तुम्ही बघा तिकडं. करावं का याच्या सुखासाठी, बायकोच्या सुखासाठी, आईच्या सुखासाठी समजा अंगलोटच येत आहे आतापर्यंत माझ्या. हे आपल्याला काय खरं नाही, जाऊ दे बाबा तिकडं. ज्याचं करावं भलं ती म्हणतं माझं खरं. <laughs> अगे
मी म्हणलं बरं झालं बाहेर गेला ते तर आला खरं. म्हणलं बंद केला काय ब्लॉग बनायचा काय माहित.
तसं नाही, आई काय म्हणते या की बाबा आता कळत मी गेलती मस्त भाकरी करायला, पण तीच म्हणले नको, मला लावलं ढकलून. तो लावलं का ढकलून आता आईला नको म्हणून जावा म्हणून ढकलून लावलं.
जावा तिकडं, तुमच्यामुळे भाकरी करतात माझ्या ह्याच्यात.
होय अयो आबा बाबा अयो आई ती काय म्हणते बाव
तू का बस तुला थपाड आहे लय थपाड आहे माझ्यापाशी एक बोलतोय बायकोपाशी जाऊन एक बोलतोय.
मी कशाला काय बोलन. ती आता एवढ्यात काय म्हणली माहितीये का?
काय म्हणली काय म्हणली
हा नको सांगायला आता. आता अक्षरशः तू हे करशील मला, नको नको काय म्हणली परत मग नाही तर आमच्यावर राहिला कोणाचा विश्वास.
सांग की काय म्हणली? माझ्यापाशी एक बोलतोय बायकोपाशी एक बोलतोय, बायकोपाशी गेलं बायको सारखं बोलतोय.
मी कशाला काय करेन, माझ्यावर विश्वास कोणाचा राहिला. चल बरं ती काय म्हणली तुला लई खरं खोटं करून.
चल बरं काय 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 आधी सांग मला काय म्हणली.
हा ती मला म्हणते की नुसतं हिथं आल्यानं काय म्हणली बघ, हे बघ असं होतंय मला तुम्ही हा की ती ती काय म्हणते माहितीये का?
ध्यानात राहताय का काय होते? काय म्हणते?
बरं आलतं तर मग लईच त्यांना माझी माया आहे ना, तर लाटायची एखादी भाकर ते भाजायची.
अरे तिला पोळ्या लाटायला ना, मग तुम्हाला बोललेलं पोळ्या लाटायला दहा पंधरा पोळ्या मी लाटल्या त्या.
दोन्ही बहीण. चल खरं खोटं करू. हा चल, हा चल चल चल, हो पुढं, हो हो हो, बघा तुमचं तुम्ही दोघं पण.
चल बरं, खरं खोटं करायला.
हो, हा? हे असे झोपून यायला लागते ती, त्याशिवाय काय खरं नाही. जाऊ दे मित्रांनो, कोणच माझी बाजू घेणार, तुम्ही तर माझ्या बाजूने आहे ना. ओके चला बाय.